सतत पडणाऱ्या पावसामुळे कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील रस्ते जलमय कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात पावसाची संततधार सुरू असून कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील रस्ते जलमय झाले आहेत रस्त्यांवर गुडगाभर पाणी साचल्याने वाहन चालक तसेच नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय कल्याणमधील चेतना परिसरात देखील पावसामुळे पाणी साचले आहे एवढी वर्ष झाली पण पान पाणी साचण्याच्या समस्येवर उपाययोजना केली नसल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे अरे खूप त्रास आहे पाणी आम्हाला असं वाटलं की नवीन रोड झाल्यानंतर पाणी नाही होणार पण येतो तो आणखीन जास्तच झाला आधी थोडंसं पाणी असायचं तरी पाणी भरायचं नाही पण आता तो भरपूर जरासा पाणी नाही आलं की पाणी भरून जातो आणि सेकंड पॉईंट मुठावालांची सगळं सगळे मटेरियल रोडवर ते पाणी आतमध्ये जाऊन देत नाही हे आम्हाला खूप त्रास आहे ते मुठाच्या बाजूमध्ये माझी दुकान आहे आता ते दुकानात पाणी शिरलं म्हणून बंद करून मी घरी चाललेली आहे काय करणार आहे खूप त्रास झालेला आहे काय करणार आहे सांगा आता जे करणार ते त्यांनीच करायचे आहे सरकारनीच करायचं आहे तुम्हाला हरफी तो नाही कुछ कर नाही सकते तो उतर क्यू नाही जाते आज बरसों से मेरे बचपन से लेके तो मैं के होने लिए आ गया मगर यहाँ की समस्या जो है वो अपनी जगह पर अटल है तो मेरी मैं ये इल्जाम लगाता हूँ कॉर्पोरेशन के ऊपर जैसा कि मैंने कहा कि ये आपकी आर्ती तो है नहीं आप कुर्सी पे बैठे हो लोगों के इनकम टैक्स से आप तनख्वाह ले रहे हो तो उनके काम क्यों नहीं करते ये आज बढ़ती हुई उम्र के लोग यहाँ पर बेचारे खड़े हैं कि ये पानी कब उतरेगा और कब हो जाएंगे तो मेरे मेरी एक विनंती है आप लोगों के काम के ऊपर थोडी सी तवज्जा दो और उनके काम करो ये पानी को जो आज बरसों से यहाँ पर बंद हो रहा है आप डिग्री लेकर के आप झक मार रहे मारे हूं पर कार्पोरेशन में बैट कर। तो प्लीज योग्य काय या ठिकाणी पाणी साधते वारंवार पाणी साठते काय सांगतो गेले कित्येक वर्षाची ही छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे गेले कित्येक वर्ष ही समस्या आहे आणि याला खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवलीतले जे अधिकारी ड्रेनेज डिपार्टमेंट आणि साफसफाईची कित्येक वर्ष नागरिकांनी कार्यकर्त्यांनी याच्या तक्रारी केल्या पण प्रशासन झोपलेलं आहे फक्त ए सी ऑफिसमध्ये बसायचं पगार घ्यायचा लाखो रुपये आणि नागरिक बघा आता या सगळ्या गाड्या घोड्या इथे जनता बघा मावशी बघा पूर्णपणे दुकानामध्ये घराघरात पाणी आहे म्हणजे ही मी तर बोलतो जी नालेसफाईची का जी काय जे ढोंग घेतात नालेसफाईचे का जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार आहे आणि माझा आरोप आहे की याला कल्याण अधिकारी मी कमिशनर मॅडमला विनंती करेल की या प्रकरणामध्ये गेले कित्येक वर्ष आले हा प्रश्न आहे ह्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या संबंधी अधिकारी यांना सस्पेंड केलं पाहिजे घरी बसलं पाहिजे रिपोर्ट कल्याण